घरगुती गणेशोत्सवात साकारण्यात आलाय प्रसिद्ध केशवराज मंदिराचा देखावा. दापोलीतील पर्यटन वाढावं या दृष्टीने आसूद गावातील प्रसिद्ध केशवराज मंदिराचा देखावा घरगुती गणेशोत्सवात साकारण्यात आला आहे. दापोलीतील वडाचा कोंड येथे राहणारे व दापोली नगरपंचायत कर्मचारी अमित रेमजे यांनी आपल्या घरगुती गणपतीसाठी एक आकर्षक देखावा साकारलाय. आसूद गावातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र व पर्यटन स्थळ असलेलं श्री केशवराज मंदिराची हुबेहूब प्रतिकृती रेमजे यांनी साकारली. ते दरवर्षी वेगवेगळा देखावा गणेशोत्सवात सादर करत असतात व समाजोपयोगी संदेश देत असतात.
दापोलीमध्ये खूप प्रेक्षणीय स्थळ आहे. तर जगाच्या पाठीवर म्हणजे सगळीकडे जे सुंदर सुंदर पर्यटन क्षेत्र ते दापोलीमध्ये पण खूप आहेत. दापोलीमध्ये बघण्यासारखे खूप प्रेक्षणीय स्थळे आहेत. परंतु पर्यटक येतात आणि अशा सुंदर स्थळांचे म्हणजे मंदिरांचे असतील किंवा किल्ले असतील तर त्याच्यावरती येऊन प्लास्टिक बॉटल किंवा इतर कचरा जो करतात तर त्यांनी तिथलं पावित्र्य राखलं पाहिजे, कुठची नासधूस केली नाही पाहिजे. तर तो हा माझा संदेश होता. पर्यटन पण वाढलं पाहिजे आणि त्यासोबत तिथली स्वच्छता आणि पावित्र्य पण राखलं पाहिजे.
अगदी आसूद गावाची तुम्ही निवड केलीत आणि हुबेहूब तुम्ही ते चित्र साकारलं, काय सांगाल?
हे कसं आपण जे करतो काम त्याच्यामध्ये जर एकट्याचं कोणाचं श्रेय नसतं. आमचं पूर्ण रेमजे परिवार आहे, माझे भाऊ आहेत सगळे, तर ते सगळ्यांच्या मदतीने आम्हाला हे शक्य होतं आणि आम्ही पाहून बारकावे पाहून परत करण्याचा प्रयत्न केला.
दापोलीचं पर्यटन वाढवण्याचा प्रयत्न करत आहात तुम्ही या निमित्ताने?
हो, पर्यटन पण वाढेल आणि अशा क्षेत्रांचा आम्ही पुढे झाला तर त्या क्षेत्रांना शासनाकडून निधी मिळून चांगली कामं मिळतील आणि अजून पर्यटन वाढेल.